आणि आजची सकाळची सुरुवात सकाळीच कस्टमर आले होते दहा वाजता आणि ती कुर्ती स्टिच करायची आहे आणि पुन्हा भरलेली अशीच काच वर्क केलेलं आहे. तर आणखीन एक ब्लाऊज आले, तर तो पण तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. स्लीव्ह बद्दल काय ते तुम्हाला सांगणार आहे. त्यांचे कमेंट्स आले आहेत स्लीव्ह बद्दल, तर ते स्लीव्हची कटिंग कशा प्रकारे करायची स्लीव्हमध्ये येते आणि त्याच्यानंतर सर्वात छोटी बाही येते ती अडीच ते साडेतीन इंच आहे. प्रकारे बाहीचा सेम देते. आता ही जी मी बाही कटिंग केली ते किती परफेक्ट पद्धतीने कटिंग केले हे पण तुम्हाला दाखवते. आणि जे चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईब करा विसरू नका, कारण की तुमचा सबस्क्राईब आणि लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि असं सपोर्ट करा. नमस्कार, कशा आहात सगळे? आणि आजची सकाळची सुरुवात छान अशा नाश्त्याने झाली आहे. तर सकाळी नाश्त्याला मस्त असे मेथीचे पराठे बनवले होते आणि छान गरम अद्रक मसाला टाकून चहा बनवलाय. तर सानू खाते मेथीचे पराठा चहा, तर सानूला चहा बरोबर देणारे मेथीचे पराठा आणि बाकीच्यांसाठी छान अशी खोबऱ्याची चटणी केली होती. तर आम्ही बाकीच्यांचा सर्वांचा झाला नाश्ता. सानू आत्ता सुटली, आत्ताच तिची अंघोळ वगैरे झाली, तर तिला चालते आणि बाकी सर्वांच्यासाठी चहा आणले. तर तुम्ही पण या नाश्ता करायला. सानू नाश्ता करून घ्या, तुम्हाला पण चहा, बाबांना पण द्या. तर आजची सकाळची जी सुरुवात आहे ती खूपच चांगल्या पद्धतीने झाली, कारण की सकाळीच कस्टमर आले होते दहा वाजता आणि एक कस्टमर आले होते तर त्यांनी ही कुर्ती दिली. ती कुर्ती स्टिच करायची आहे. ते बघा, ही अशा प्रकारे स्टिच आहे. इथं सेपरेट स्लीव्स दिलेले आहे आणि पुन्हा भरलेली अशीच काच वर्क केलेलं आहे. ते सकाळीच आले कुर्ती आणि ऑर्डर आले कस्टमरची. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर आणखीन एक ब्लाऊज आले, तर तो पण तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जर तुम्ही ब्लाऊज बघितला ना, तर हा मी आधी स्टिच केला होता, याची डिझाईन सुद्धा मी शेअर केलेली आहे. आणि हा ज्या कस्टमरचा शिवला आहे त्यांचाच हा ब्लाऊज आहे. तर ताई हा दुसरा आणखीन एक ब्लाऊज दिलाय आणि त्याच्यासोबत ताई लेस आणि नॉट सुद्धा दिलेले आहे. आता म्हणजे त्यांना जो मी शिवलेला ब्लाऊज आहे तो परफेक्ट बसला असेल फिटिंगला, म्हणूनच ताई दुसरा ब्लाऊज दिलाय. आणि त्यानंतर आणखीन एक साडी आहे, ती आणखीन तिसऱ्या कस्टमरची, तर ती फॉल बिडिंगला आलेली आहे साडी. बघा, आता या किती म्हणजे या सकाळी सकाळी जेवढे कस्टमर चालू होते आणि त्यामध्ये पण बराच वेळ गेला. आता हे सर्व मी जेवढे कपडे आले ते तुमच्यासोबत शेअर केले, कारण की आजचा तर माझ्यासाठी म्हणजे चांगलीच सकाळची सुरुवात झाली, कस्टमर आले. आणि जर आपला काम चांगला परफेक्ट आणि आपण जर कस्टमरला चांगली क्वालिटी देतो आणि माझा जो व्यवसाय शिलाईचा त्याच्यात मी कस्टमरला जर चांगली फिटिंग फिनिशिंग देते तर आपला हा व्यवसाय तो आपल्या म्हणजे कसं ग्रोथ होतो हे मला स्वतःला सुद्धा कळून येत नाही. म्हणजे घरात राहून सुद्धा कस्टमर माझ्याकडे येतात. जर तुम्ही माझ्या घरी आले आणि माझं जर घर बघितलं तर एवढं आतमध्ये ना, मेन रोडपासून खूप आतमध्ये आणि गल्ली गल्लीमध्ये आणि त्यात बिल्डिंगमध्ये आणि ते बिल्डिंगमध्ये दुसऱ्या फ्लोअरवरती आणि एवढ्या आतमध्ये येऊन सुद्धा म्हणजे एवढ्या आतमध्ये येऊन कस्टमर मला कपडे शिवायला देत असतात. आणि त्यात जर बघितला तर कुठेही म्हणजे बाहेर न जाता किंवा बाहेर मेन रस्त्यावर पण नाही किंवा शॉप पण नाही, शॉपमध्ये तर येतातच कस्टमर, पण एवढं घरात राहून कस्टमर येतात म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाची म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि बऱ्याच ताई म्हणतात की आम्हाला फिटिंग जमत नाही किंवा फिनिशिंग जमत नाही, आम्ही फिटिंगमुळे सुरुवात करत नाही. तर मला तर त्यांना एवढंच म्हणायचं आहे का तुम्ही सुरुवात करा आणि तुमचा जो फोकस आहे तो जास्तीत जास्त फिटिंग आणि फिनिशिंग कसं देता येईल याकडे द्या, तर आपल्या तुमचंसुद्धा चांगल्या प्रकारे घरातून व्यवसाय सुरू होईल आणि चांगले चार पैसे सुद्धा तुम्ही कमवाल. तर मी पण अशीच सुरुवात केली होती. सुरुवातीला मला ब्लाऊज शिवायला म्हणजे जशी मी जेव्हा सुरुवात केली होती, जेव्हा मी पण नवीन सुरुवात केली होती तर मला एक ब्लाऊज शिवायला दोन दिवस जायचे, कारण की माझा जो लक्ष होता तो जास्तीत जास्त फिटिंग आणि फिनिशिंग कसं देता येईल याकडेच होतं. आणि आज जर बघितलं तर मी दिवसाला तीन ब्लाऊजसुद्धा शिवते आणि कस्टमरसुद्धा तसेच बरेच येत असतात. तर त्यांना लेबल लावायचे, तर हे मी लेबल नंतर लावते. आणि इथे हे असतं म्हणजे हा ब्लाऊज मी शिवायला घेतला होता पण कस्टमर चालूच होता, तर आम्ही आता नंतर स्टिच करते. पण त्याआधी मला त्याआधी कालचा जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तो पण नक्की बघा, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये कुर्तीची रेडी कुर्तीमध्ये जो तयार गल्ला असतो तो कशा प्रकारे स्टिच करायचा, अगदी दोन मिनिटाच्या आत तो कसा स्टिच करायचा ते सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. आणि त्यानंतर काही त्यांचे कमेंट्स आले होते की स्लीव्हजबद्दल सांगत, आज तेच व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि सानूसाठी स्पेशल काय बनवणार आहे ते शेवटी तुम्हाला माहिती पडेलच. तर मी जे स्लीव्हजबद्दल काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी सानूसाठी स्पेशल काय ते बनवायचे त्याची तयारी करून घेते. तर सानूसाठी जे स्पेशल बनवायचं आहे त्याला अर्धा पाऊण तास मुरत ठेवावा लागणार आहे, त्यासाठी मी ते मुरायला ठेवलं. आणि तोपर्यंत म्हटलं इथे जे त्यांचे कमेंट्स आले आहेत स्लीव्हजबद्दल, तर ते स्लीव्हची कटिंग कशा प्रकारे करायची त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता स्लीव्स कटिंग करणार आहे तर ती जी शेअर करणार ती एल्बो साईज. एल्बो साईज म्हटलं की आपलं हे जे कोना येतो ना, या कोनापर्यंत. आता जर आपण हाताचा माप घेत असो एल्बो साईजसाठी तर ही हात एवढं फोल्ड करायचा आणि जिथं आपली ही जी लाईन येते एल्बोची, एल्बोची लाईन येते तर शोल्डरपासून तर इथपर्यंत जेवढं माप येईल तेवढं घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा खाली घ्यायचं नाही, कारण की जे हात आहे ना असं मग फोल्ड होत नाही, त्यामुळे फोल्डिंगच्या वरच माप घ्यायचं. मग जेवढं येत असेल तेवढं घ्यायचं. तर ही झाली एल्बो साईज. त्यानंतर जी सा दुसरी साईज येते ती शॉर्ट स्लीव्स. शॉर्ट स्लीव्समध्ये चार इंचा, चार ते सहा सहा इंच, चार ते सहा इंच जेवढी असेल ती शॉर्ट स्लीव्समध्ये येते. आणि त्याच्यानंतर सर्वात छोटी बाही येते ती अडीच ते साडेतीन इंचाची. तर अशा तीन प्रकारच्या साईज येतात. मग साडे अडीच ते साडेतीन जी साईज आहे त्याची पण पद्धत खूप वेगळी पद्धतीने मी करत असते आणि शॉर्ट स्लीवची पण कटिंग ती वेगळ्या पद्धतीने येते. आणि त्याच्यानंतर एल्बो साईज, तर आता जी मी तुमच्यासोबत शेअर करणार ती एल्बो साईज. तर आता मी काय करत असते, जेव्हा पण मला स्लीव्स कटिंग करायची असेल तर मी बॅक पार्ट घेतच असते. तर बॅक पार्ट पण मी इथं घेतलेला आहे, जो पेपर कटिंग केलेला आहे तेच घेतलेलं आहे. आणि स्लीव्स कटिंग करण्यासाठी कधी पण मी असं चार फोल्डमध्ये फॅब्रिक ठेवत असते, पण आता तुमच्यासोबत शेअर करणार त्यामुळे इथे फक्त डबल फोल्डमध्येच मी ठेवले फॅब्रिक. तर आता जे जॉईंट भाग आहे, जॉईंट भागापासून जेवढी स्लीव्हची लांबी ठेवायची तिथं मी स्लीव्हची लांबी घेतली आहे साडे दहा इंच. ते कस्टमरचं माप आहे त्यानुसारच घेतलेले आहे साडे दहा. आणि त्याच्यानंतर मी अस्तर लावणार, म्हणजे अस्तर लावणार आहे. अस्तर लावायचं असल्यामुळे मी एक इंचच वाढवणार आहे. जर बिना अस्तरचं असतं आणि खालून जर फोल्ड करायचं असतं तर दीड इंच वाढवावं लागलं असतं. तर इथे आता एक इंचच वाढवणार आहे, कारण की बॉटमला फक्त अर्धा इंचाची शिलाई देऊन आतमध्ये फोल्ड करणार आहे. तर त्यासाठी ते एक इंच वाढवून घेतले, जेवढी बाही लांबी आहे त्याच्यामध्ये. तर साडे दहा प्लस एक साडे अकरा. आणि इकडनं आता एक सीधी शिलाई, सीधी लाईन मारून घेते. आता जेव्हा मी काय करत असते, शॉर्ट स्लीव्ह असेल चार ते सहा इंचाची, तर तेव्हा मी इकडे फक्त ही जी शेप शेपचं जे माप असतं ते तीन इंच घेत असते. पण जर एल्बो साईज असेल, एल्बो साईजमध्ये आठ ते साडे अकरा इंचाचं जर माप असेल बाहीचं, तर मी साडेतीन इंच शेपचं घेत असते. तर हा शेप घेतलाय मी ते साडेतीन साडे दहा इंच इंचाच्या बाहीसाठी. मी इथं पण एक सीधी लाईन मारून घेणार आहे.
जे बाहीची पुन्हा लांबी, त्याच्यानंतर इकडनं बाही शेप साडेतीन इंच. आता हे दोन लाईन मारल्याच्या नंतर हे जे पाठीचा भाग आहे तिथं तुम्ही बघितलं असेल, हे अर्धा इंच सोडून इथं जे निशाण दिसतंय ते इकडनं तर हे जे फिटिंगचा माप आहे तिथपर्यंत असं राऊंडमध्ये मोजून घेते किती येतो ते. तिथे जर बघितला तर साडेआठ आले. हा जो मुंडा घ्यायचा जो राऊंड आहे तो आले साडेआठ इंच. मग ह्या टोकापासून इथपर्यंत अशा प्रकारे टेप ठेवणार आहे आणि इथं साडेआठ न घेता पाव इंच कमी करून घेणार आहे. म्हणजे जेवढं ते राऊंड येईल त्याच्यातून पाव इंच कम करून घ्यायचंय, कमी करून घ्यायचंय, सव्वा आठ इंच. या टोकापासून मग जेवढं माप येईल तिथे एक निशाण करून घेते. मग त्यानंतर इथे जेवढं घेतले साडेतीन तेवढंच इकडनं पण घेणार साडेतीन इंच. आता हे जे दोन निशाण दिसतात ना, हे दोन निशाण मिळवून घेते. तर ही जी माझी पद्धत आहे बाही कटिंग करायची तेच तुमच्यासोबत शेअर करते. आता त्यानंतर इकडनं अशा प्रकारे बाहीचा शेप देते. अगदी एकदम इझी आणि सोपी पद्धत आहे बाही कटिंग करायची. आता इकडे जे बाहीचं जे रुंदी घेर, तर तो घेर आहे अकरा इंच, मग अकराचा अर्धा आहे ना साडेपाच, तर इथे मी साडेपाच इंचावरती निशाण केलंय आणि मग हे निशाण हे निशाण असं मिळून घेते. आता हे झालं फिटिंगचा माप. आता हे एवढं केल्याच्या नंतर इकडनं शिलाई मार्जिन दीड इंच वाढवून घेते. आता ही जी पट्टीची जी रुंदी आहे ती दीड इंचाचीच आहे, त्यानुसार दीड इंच माप वाढवून घेतले. आता पुढच्या बाहीचा पण शेप देते. तर पुढच्या बाहीचा शेप मी ह्या प्रकारे देते. तिथं थोडा जास्त वाढलाय आणि इकडनं जर बघितलं तिकडनं निमुळता. तर अगदी एकदम सोपी पद्धत आहे माझी बाही कटिंग करण्याची. फक्त आता बाही कटिंग करताना जी साईज असते, एवढी जर साईज असेल तर मी तीन इंचच घेते हे शेप. पुन्हा एकदा सांगते, हे तीन इंच घेते, पण जेव्हा एल्बोपर्यंत असेल तर तर मग इथे साडेतीन इंच घेते, म्हणजे एवढाच फरक आहे हा शेपमधला. बाकी सर्व जसं आहे तसंच सेम घेत असते. ते कटिंग करून घेते.
ते खोलायच्या आधी ना इथं जो सेंटर आहे इथं पण निशाण पाडून घेते, म्हणजे स्टिच करताना आपल्याला इझी पडतो ते जॉईंट देताना. आणि हा जो पुढचा बाहीचा शेप आहे तो पण कटिंग करून घेते. तर हा कधीच न विसरता पुढच्या बाहीचा शेप कधी द्यायचाच आहे. ते बघा अशा प्रकारे मी एल्बो साईजची बाही कटिंग केली. तर ते ताईंचे कमेंट्स आले होते, तर खास त्यांच्यासाठी मी हे शेअर केले. माझी जी पद्धत आहे ती तुमच्यासोबत शेअर केली. तर माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट्स करून सांगा. खूपच इझी पद्धत आहे. आता ही जी मी बाही कटिंग केली ते किती परफेक्ट पद्धतीने कटिंग केले हे पण तुम्हाला दाखवते. तर इथे आपण जेव्हा शोल्डर जॉईन करतो ते इथं अर्धा इंच शिलाईमध्ये जातो. इकडनं जर असं लावून बघितला ते बघा अगदी परफेक्ट बसून जाते, अजिबात कुठेच कमी जास्त होत नाहीये. तर तुम्ही बघितलंच असेल. आणि त्यानंतर आता इथे माझ्याकडे फ्रंट पार्ट नाहीये ना, फ्रंट पार्टला काय करते इकडनं थोडी तिरकी शिलाई देते आणि त्याच्यानंतर मग फ्रंट पार्टची सुद्धा परफेक्ट बसते. एकदम परफेक्ट कटिंग आहे बाहीची. आणि ही जर माझी कटिंग तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा विसरू नका, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जे नवीन असेल तर त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचा सपोर्ट असणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माझी एल्बो साईज बाही कटिंगची जर ही पद्धत आवडली असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सुद्धा सांगा कशी वाटली. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला अडीच ते तीन इंचाच्या बाही कटिंगची माझी पद्धत जर बघायची असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा, तर लवकरच माझी त्या पद्धतीची माझी ती पद्धत सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि आता जे सानूसाठी जे स्पेशल मला बनवायचं आहे ते मी आता करायला घेते. आणि त्याच्यानंतर दोन ब्लाऊज सुद्धा आहेत, तर ते डिझाईनचे आहेत, तर ते सुद्धा मी कटिंग, कटिंग करून ठेवलं आहे, फक्त स्टिच करायचे आणि त्याची जी डिझाईन आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर आम्ही सानूसाठी स्पेशल बनवायला घेतले. काय स्पेशल बनवायला घेतले? तर तू माझी हेल्प करणार ना? तर सानू पण हेल्प करणार आहे. आणि आम्ही जे बनवायला घेतलंय तर ते ते काय
बाबाच्या बी आले है करायला.
ते ते बघा हे काय पपईचे मासे आणि लौकी, तर ते सुद्धा आम्हाला हेल्प करणार आहे, सानूची हेल्प करणार आहेत ते. ते कडे सारण तयार केलंय, तर सानू हे मस्त मिक्स करणार आहे. सानू मिक्स कर.
तर हे मी आधी भाजून घेतलं होतं सर्व, रवा आणि खोबरा, आणि त्याच्यात मग साखर टाकायची होती, पण मी काय करते गरम असताना नाही साखर टाकत, तर ते थंड करायला ठेवलं होतं. तर ते थंड करायला ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर इथे हा जो पीठ आहे तर हा पीठ पण मी मळून घेतला होता. मग हे मध्ये पीठ मुरत होईल तोपर्यंत आणि हे सारण थंड होईपर्यंत तुमच्यासोबत जी स्लीवची कटिंग होती ती शेअर केली. आणि इथं मग सारण पण थंड झालं आणि त्याच्या थंड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये साखरेची पावडर टाकली, पिठी साखर असते ती टाकली आणि पीठ पण मस्त असं छान हे झाले सॉफ्ट. तर आता आम्ही करंज्या बनवून घेतो. आता ते सानूची खायची इच्छा होती करंज्या खायची, कारण की जे माझे डेली व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच आहे आम्हाला एक वर्षाचं सुतक आहे, त्यामुळे आम्ही काही असे सण साजरे नाही करू शकत. पण तिच्या आजीने, शाळची जी आजी आहे त्यांनी आणले होते करंज्या, तर तिने खाल्ले होते, तर तिला खूप आवडले. तर माझ्या मागे लागली होती की आपल्याला पण तसं बनवा. तर तिला माहिती नाही करंज्या बोलतात त्याला, ती बोलत होती तसं पाहिजे मला पण. आणि मग आत्ता हे बनवायला घेतले तिच्यासाठी, म्हणजे शेवटी कशी लहान मुलांची इच्छा असते तर ते पूर्ण केलंच पाहिजे. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये जी ब्लाऊजची डिझाईन ती मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सब जे नवीन असेल ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye. माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला. आणि जे चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईब करा विसरू नका, कारण की तुमचा सबस्क्राईब आणि लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि असं सपोर्ट करा आणि बेल बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.